आता लग्नातला आहेर म्हणजे एखादी भारीच वस्तू. कपडे लत्ते, घरात लागणारे सामान किंवा अगदी सोन्या चांदीच्या वस्तू दिल्या जातात. फुलं आणि रोख रकमेच्या स्वरूपात दिला जाणारा आहेरही असतो. हा व्हिडिओ नक्की काय तो पुढे बघा. चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की स्टेजवर नवरा नवरी उभे आहेत. यावेळी नवरदेवाचे एक एक मित्र येतात आणि नवरीला गिफ्ट्स म्हणून एक एक वस्तू देतात. काहींनी वधूला लाटणं दिलं तर काहींनी टॉयलेट क्लिनिंग ब्रश दिला. एका व्यक्तीने एक बादलीही भेट दिली. अशा भेटवस्तू पाहून वधूला हसू आवरलं नाही. भेटवस्तू देण्याचा व्हिडिओ स्टेजवर उभा असलेल्या एका व्यक्तीने रेकॉर्ड केला आणि शेअर केला. त्यानंतर व्हायरल झाला हा व्हिडिओ. शेवटी मात्र नवरदेवाने त्यातील एका मित्रावर मस्ती मस्तीमध्ये हात उचलला. सध्या व्हिडिओ सोशल मीडियावरती चांगलाच व्हायरल झालेला असून व्हिडिओमध्ये पाहणारा प्रत्येकजण हे अजब प्रकारचं गिफ्ट पाहून हैराण झालेला आहे. सोशल मीडियावरती अशा प्रकारचे व्हिडिओ प्रचंड प्रमाणात व्हायरल होत असतात.